नमस्कार, मी सुमित बोदळे आणि आपण बघत आहात प्रबुद्ध भारत लाईव्ह. आणि मुंबईमध्ये म्हणजे मुलुंड या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची लोकशाही गौरव महासभा होत आहे. आपण काही बातचीत करूया, काही आपल्यासोबत कार्यकर्ते देखील आहेत. मला काय सांगाल, आज बाळासाहेबांची महाराष्ट्रभर सभा होत आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
बाळासाहेबांचं म्हणणं हेच आहे की वंचिताला न्याय मिळाला पाहिजे आणि जे पूर्ण जाती धर्माचे जे लोक आहेत ते सर्व लोक एकत्र आले पाहिजेत या मोदीला हरवण्यासाठी. हा जो मोदी बसलाय तर हा भ्रष्टाचारी आहे, म्हणून लोकशाही टिकावा, लोकशाही टिकली पाहिजे म्हणून या सभा चालू आहेत आणि पिंजून काढणं चाललंय हा महाराष्ट्र, कारण की कुठेतरी बहुजनांना न्याय मिळाला पाहिजे. सर्व जाती धर्माचे लोक, मग ते कैकाडी, खिचडी, पारधी, लबाणी, कुंभार, चंबार, ढोर, तेली, कैकाडी, आदिवासी, बौद्ध समाज, मातंग समाज, मुस्लिम समाज, आज सर्व समाजाला उमेदवारी मिळाली पाहिजे, हीच बाळासाहेबांची देण आहे.
काय सांगाल, आज महाविकास आघाडी सोबत बाळासाहेब गेले पाहिजेत, काय वाटतं तुम्हाला?
जर लोकशाही वाचवायची असेल, लोकशाहीतली मूल्य वाचवायची असतील तर काँग्रेस, राष्ट्रवादी याने आडेवेडे न घेता वंचितची जी ताकद आहे आज महाराष्ट्रभर आणि बाळासाहेब आंबेडकर सारखं जे नेतृत्व आहे ते त्यांनी लवकरच फायनल करून बरोबर घ्यायला पाहिजे, तरच मोदीला टक्कर देऊ शकतो महाराष्ट्रातून. परंतु त्याही पलीकडे जाऊन सांगेन की मोदी वर्सेस बाळासाहेब आंबेडकर, आताचा सध्याचा जो स्पीच चाललेला आहे, महाराष्ट्रभर सभा होत आहेत, तो मोदी विरुद्ध बाळासाहेब आंबेडकर असाच चालू आहे.
काय सांगाल बाळासाहेब, काय सांगाल दादा, आज महाराष्ट्रभर सभा चालू आहे बाळासाहेब आंबेडकरांच्या, काय सांगाल तुम्ही याबद्दल?
खरं म्हणजे बाळासाहेब हे देशाची गरज आहे. महाविकास आघाडीने युती करून बाळासाहेबांना योग्य न्याय दिला पाहिजे. या देशाचं फक्त संविधान खतऱ्यामध्ये नाही आहे, तर देशाचं स्वातंत्र्य, प्रत्येक व्यक्ती स्वातंत्र्य खतऱ्यामध्ये आहे. आज देशाचं संविधान आणि प्रत्येक नागरिकांचा हक्क हे वाचून.
बाळासाहेब आंबेडकरांनी 27 जागेचा प्रस्ताव मांडत असताना शिवसेनाचा पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, त्यांना सांगण्याचं एक काम केलेलं आहे की 27 मतदारसंघामध्ये आम्ही आमची ताकद बनवलेली आहे. तुम्ही बरोबर आलात तर चांगलं आहे की मोदीला आम्ही रोखू शकतो महाराष्ट्रामध्ये, आणि जर बरोबर नाही आलात तर उद्या रडत बसायचं नाही की वंचित बहुजन आघाडीच्यामुळे आमचे कॅन्डिडेट पडले म्हणून, आणि तुम्ही बी टीम म्हणायचं नाही, कारण तुम्ही जर आम्हाला बरोबर घेतलं नाही तर तुम्ही बी टीम आहे असाच महाराष्ट्रभर प्रचार होईल.
बाळासाहेब आंबेडकर यांचा सरळ फाईट जी आहे ती महाराष्ट्रामध्ये मोदी वर्सेस बाळासाहेब आंबेडकर अशी आहे. आणि त्यांचं क्लिअर आहे की ज्या 27 जागेमध्ये स्वतःचा जो काय आम्ही प्रचार केलेला आहे, की आमची ताकद उभी केलेली आहे, त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी जे जे उमेदवार उभे राहतील त्यांना आमचा हा जो मतदारसंघ आहे तो त्या लोकांना मिळणार आहे. आज त्यांची परिस्थिती जर पाहिली तर त्यांचे दोन्ही पक्ष फुटलेले आहेत. तिसऱ्या पक्षाचा जो आहे तो आज चव्हाण जो आहे हे सुद्धा सोडून गेलेले आहेत. अजून किती जातील त्याचं माहित नाही इलेक्शनच्या पिरियडमध्ये. वंचित बहुजन आघाडी ही वन तर्फा वन साईड पूर्णपणे बहुमत घेऊन चाललेली आहे. आणि बाळासाहेब आंबेडकर सरळ म्हणतात, तुम्ही आम्हाला जर बरोबर नाही घेतलं तर 6 ते 7 जागा आम्ही वन साईड मारू, पण जवळ घेतलं तर महाविकास आघाडी जी आहे ती या ठिकाणी मोदीला रोखू शकते. दुसरा प्रस्ताव त्यांनी असा मांडलेला आहे की ओबीसी वर्ग जो आहे, जो ज्याला आपण आतापर्यंत राजकीयदृष्ट्या बाहेर ठेवलेला आहे, बहिष्कृत करून ठेवलेला आहे, जो वंचित समाज आहे, ओबीसी आहे, कुणबी आहे, मराठा, गरीब मराठा आहे, धनगर आहे, या सगळ्यांना जे प्रतिनिधित्व जे पाहिजे होतं ते प्रतिनिधित्व मिळालं नाही. उद्याचा जर आमदार निवडून आला किंवा उद्याचा खासदार निवडून आला तो बीजेपी जर जायचं नसेल तर तुम्हाला ह्या समाजातला प्रतिनिधित्व द्यावं लागेल. ही मोठी सोच घेऊन बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही ह्या लोकांना प्रतिनिधित्व द्या, ज्याचे हात दगडाखाली आहेत ते तुमच्या बरोबर उद्या निवडून आल्यानंतर टिकतील की नाही हे सांगता येत नाही. आणि म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे, तुम्ही तुमच्या खासदाराकडून लेटर लिहून घ्या की मी उद्या निवडून आल्यानंतर मी बीजेपी मध्ये जाणार नाही. जर बाळासाहेब आंबेडकर म्हणतात की 15 ओबीसी असतील, जरांगे पाटील सारखं असेल, वैद्य सारखे पुण्यातून असेल, ही चळवळीतून आलेली लोक आहेत, ही लवकर मोदीला सरेंडर होणारे लोक नाहीत. एक वेळ जेल पत्करतील पण मोदीच्या समोर झुकणारे लोक नाही. तर पुढचं जे राजकारण आहे, इलेक्शनच्या नंतरचं निवडून आलेलं जे राजकारण आहे ते सल्ला फक्त बाळासाहेब आंबेडकर देऊ शकतात. आता शरद पवार साहेबांनी बाळासाहेबांचा सल्ला ऐकला पाहिजे, उद्धव ठाकरे साहेबांनी बाळासाहेबांचा सल्ला ऐकला पाहिजे, इक्वल राहुल गांधींनी सुद्धा बाळासाहेब आंबेडकरांचा सल्ला ऐकला पाहिजे. कारण चळवळ आणि कॉर्पोरेट पक्ष ह्याच्यामध्ये मोठा जमीन आसमानचा फरक आहे. आणि बाळासाहेब आंबेडकरांचा पक्ष जो आहे हा कॉर्पोरेट पक्ष नाही, इंडस्ट्रियल पक्ष नाही, तो चळवळीचा पक्ष आहे. आणि त्यामुळे चळवळ कधी कोणाकडे सरेंडर होत नाही. एक वेळ तुम्ही सरेंडर व्हाल पण आम्ही होणार नाही. आणि हा जर सल्ला नाही ऐकला तर पुढचं जे राजकारण आहे तिथे पश्चाताप करून घेण्यापेक्षा बाळासाहेबांनी हे करायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे, मागील जर एक वर्षामध्ये आपण पाहिलं असाल तर बाळासाहेब आंबेडकरांच्या स्पीचेस जे आहेत नरेंद्र मोदी वर्सेस बाळासाहेब आंबेडकर ह्या सगळ्या नॅशनल राजकारणाच्या स्पीचेस आहेत. शरद पवारांची स्पीच जर बघितली, उद्धव ठाकरे साहेबांची जर स्पीच बघितली, राहुल गांधीची स्पीच जर बघितली तर फक्त पक्ष वाचवण्यापुरतीची आहे. आणि बाळासाहेबांच्या लोकशाही वाचवणं, त्याला सुरक्षित करणं आणि ते स्टॅब्लिश करणं येणाऱ्या 100 वर्षासाठी, आणि प्रधानमंत्री कुठल्या कॅटेगरीचा असला पाहिजे, त्या स्पीचेस अभ्यासपूर्ण मांडलेल्या आहेत. त्यामुळे पुनरावृत्ती घडली पाहिजे. खरं म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांना प्राईम मिनिस्टरची उमेदवार म्हणून यांनी पुढे आणलं पाहिजे होतं, पण दुर्दैव तसं होत नाही. ही सर्वात मोठी दुर्दैव आहे. राहुल गांधी पिछेहट का होत आहेत हा मागचा गमक समजणं आता तर.
सध्या महाराष्ट्रभर वंचित बहुजन आघाडीच्या जागोजागी लाखोंच्या गर्दीने सभा होत आहेत. ही सभा, कालची सभा सुद्धा नेरूळमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आज मुलुंडमध्ये सुद्धा बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली आणि बाळासाहेबांच्या भूमिकेला साथ मिळालेली आहे. इथल्या प्रत्येक घटकातील बहुजनांची साथ बाळासाहेबांच्या भूमिकेला मिळाली आहे. त्याच प्रकारची साथ सुद्धा आज मुलुंडच्या सभेमध्ये मिळणार आहे आणि मुलुंडची सुद्धा लाखोंच्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहून सर्व सभेला बाळासाहेब स्वतः संबोधित करणार आहेत. त्यामुळे सध्या लोकांची ओढ बाळासाहेब या सभेमध्ये काय बोलणार आहेत त्याच्याकडे लागलेली आहे.
आता महाविकास आघाडीबद्दल काय सांगाल तुम्ही?
महाविकास आघाडीबद्दल जर सांगायचं गेलं तर आता आपण वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा जो झंझावात सुरू आहे महाराष्ट्रभर, तर बाळासाहेबांची जी भूमिका आहे महाविकास आघाडीबद्दल ती अत्यंत योग्य भूमिका आहे. बाळासाहेब म्हटले की 15 ओबीसी उमेदवार दिले पाहिजे आणि 3 अल्पसंख्याक उमेदवार दिले पाहिजे. हे जर कोणी बोलत असेल महाराष्ट्रामध्ये एकमेव नेता जर तो कोणी असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत, कारण की त्यांची ती मागणी आहे. अल्पसंख्याकांचा जर कोणी प्रश्न मांडत असतील तर ते बाळासाहेब आंबेडकर मांडतायत. आणि महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, यांच्यापेक्षा जर कोणी बहुजनांचा विचार करत असेल तर ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत. आणि आम्ही युवक म्हणून बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत आहोत, आदरणीय सुजातदादा आंबेडकरांच्या सोबत आहोत. कारण की विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, इथल्या गोरगरिबांचे प्रश्न असतील, इथल्या बहुजनांचे प्रश्न असतील, इथल्या अल्पसंख्याकांचे प्रश्न असतील, ते जर कोणी मांडणार असेल तर ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत आणि वंचित बहुजन आघाडी आहे. आणि आज आपण बघत आहात मुलुंडमध्ये सभा आहे, आता मुलुंडमध्ये लोक येत आहेत आणि ही देखील सभा अशीच यशस्वी होईल आणि येणाऱ्या काळामध्ये वंचितचा झेंडा हा विधानसभेवरती फडकल्याशिवाय राहणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
काय सांगाल, आज सभा मोठ्या प्रमाणात होत आहे महाराष्ट्रभर आणि महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग दिसतोय सभेमध्ये.
आज जे महाराष्ट्रामध्ये चालू आहे तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे एक महिलांना स्फूर्ती देणारं श्रद्धेय स्थान झालेलं आहे. कारण बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये लाखो संख्येने महिला देखील आता काम करीत आहेत वंचित बहुजन आघाडीमध्ये, सम्यक विद्यार्थी आंदोलनामध्ये.
युवकांचं महत्व म्हणजे असं की आज प्रत्येक युवा, आज बहुजन युवा जो बाळासाहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे आणि आज आपण बघतोय की युवासाठी आज नोकऱ्या नाहीत, काही नाहीत. तर आज बाळासाहेबांच्या माध्यमातून आज युवा, प्रत्येक युवा सभेमध्ये जोडत आहे, बाळासाहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. आणि जर 2024ला जर आपलं सरकार आलं तर 100% आज युवा रोजगारांचे प्रश्न सुटतील. मी एवढंच बोलतो.